आपले सगळे व्यवहार बदलून गेले. हे शब्द व्यवहार नाहीत नुसते, आपण आपली संस्कृतीच बदलून टाकली. म्हणजे आपली संस्कृती कशी बदलली मित्रांनो, तुम्ही सगळे मोबाईल धारक आहात. भारतामध्ये अजूनही 2025ला पण स्त्रियांचे मोबाईल ओपनच असतात, पुरुषांचे मोबाईल लॉक असतात. शेम ऑन ऑल जेंटलमन की स्वतःचं कोंबडं झाकून ठेवता. कळालं का तुम्हाला? हे आपलं चरित्र आहे. चरित्र बदललं पाहिजे, लोकव्यवहार बदलले पाहिजेत. साहित्यिक असा छोटं छोटं पाहतो, मला फार मोठं नाही दिसत, मला छोट्या छोट्या गोष्टी दिसतात. हिंदीचा प्राध्यापक असल्यामुळे एक लुहार की नाही सौ सुनार की पर मेरा विश्वास है. छोट्या छोट्या गोष्टी बदलल्यात. क्रांती सीतेच्या पावलाने होत असते, होते पण दिसत नाही. अशी न दिसणारी क्रांती म्हणजे परिवर्तन आहे.